नमस्कार बालमित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समानार्थी शब्द बघणार आहोत. चला तर मग समानार्थी शब्दांना सुरुवात करूया. आहार या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत भोजन, खाद्य. अभिनय या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत हावभाव, अंगविक्षेप. अचानक, अवचित, एकदम, अकस्मात. अबोल, घुम्या. अंधार, तिमीर, काळोख, तम. अधीर, उतावळा. असंख्य, अगणित. वास, गंध, परिमल. अनाथ, निराश्रित. अपंग, लुळा, पांगळा. अरुण, सूर्य, भास्कर, रवी. अत्याचार, अन्याय, जुलूम. अपमान, मानखंडना. अधाशी, हावरा, खादाड. अंगुली, बोट. अनल, पावक, विस्तव, अग्नी. अमृत, पीयूष, सुधा. अवर्षण, दुष्काळ. अवकाश, अंतरिक्ष. आरमार, नौदल, नाविक दल. अलगद, हळुवार, हळूच. अद्भुत, आश्चर्यकारक. आभाळ, आकाश, गगन, नभ, अंबर, व्योम. अंथरूण, शेज, बिछाना, शय्या. आनंद, मोद, तोष, संतोष, हर्ष. आश्चर्य, नवल, अचंबा, विस्मय. आगटी, शेकोटी. आरोप, आळ. आरंभ, सुरुवात. आस, ओढ. आवड, छंद, नाद. आर्जव, विनंती. इंधन, सरपण. इवलीशी, लहानशी, सानुली. किनारा, तीर, काठ, तट. खमंग, स्वादिष्ट, रुचकर. खडक, दगड, पाषाण. गर्व, घमेंड, अहंकार. गाव, खेडे, ग्राम. चतुर, कुशल, धूर्त, हुशार. चंद्र, शशी, हिमांशू, रजनीनाथ, सुधाकर. चांदणे, ज्योत्स्ना, कौमुदी, चंद्रिका. चिन्ह, खूण, प्रतीक.
चिक्कू, कंजूष, कृपण. डोळा, नयन, नेत्र, लोचन, अक्ष, चक्षु. डोके, माथा, मस्तक, शिर, डोई. ढग, पयोधर, अभ्र, मेघ, घन. तोंड, आनन, मुख, वदन. तरंग, लाट, लहर. तुरुंग, बंदीखाना, कारागृह, कैदखाना. झाड, वृक्ष, तरु, पादप, द्रुम. जंगल, अरण्य, रान, वन, कानन, विपिन. दागिना, भूषण, अलंकार, आभूषणे. दुष्ट, दुर्जन, नीच, खल. दुःख, खंत, खेद. दूध, पय, दुग्ध, क्षीर. देऊळ, देवालय, राऊळ, मंदिर. दिवस, वार, दिन, वासर. द्वेष, मत्सर, असूया. धरती, जमीन, भूमी, भू, भुई, धरा. नमस्कार, दंडवत, नमन, प्रणाम, प्रणिपात. नवरा, पती, कांत, भ्रतार. नेता, पुढारी, नायक. नदी, सरिता, तटिनी, जीवनदायिनी. नित्य, नियमित, रोज. निधन, मृत्यू, अंत, अंतकाल. निपुण, तरबेज, पारंगत. पोपट, राघू, रावाळ, शुक. घर, सदन, भवन, गृह, निवास, आलय, निकेतन. घोडा, बाजी, हय, तुरुंग, वारू, अश्व. गर्दी, झुंबड, रीघ. कपाळ, भाळ, मस्तक, ललाट. कावळा, काक, वायस, एकाक्ष. कपडा, वस्त्र, पट, अंबर, वसन. किल्ला, गड, तट, दुर्ग. काळजी, चिंता, तमा, फिकीर, पर्वा. ओळ, रांग, पंगत. भेट, नजराणा, उपहार. भाऊ, बंधू, भ्राता, सहोदर. भान, शुद्ध, जागृती. मालक, नाथ, स्वामी, धनी. मोठा, वरिष्ठ, ज्येष्ठ. माया, प्रेम, लोभ, स्नेह.
मित्र, सखा, सोबती, सवंगडी, दोस्त, साथीदार. महिला, नारी, स्त्री, ललना. सोने, सुवर्ण, कांचन, हेम, कनक. सर्वत्र, चौफेर, चहूकडे, भोवताली. सकाळ, प्रातःकाळ, उषा. हिशोब, जमाखर्च. हात, कर, बाहू, भुजा, हस्त. सतत, अखंड, अविरत, नित्य. सेवक, नोकर, दास, चाकर. सतेज, टवटवीत, तेजस्वी. होडी, नौका, नाव. हत्ती, गज, सारंग, कुंजर. हंगाम, बहर, सुगी. हरिण, मृग, कुरंग. हुशार, चतुर, चाणाक्ष. हित, कुशल, कल्याण, क्षेम. गोष्ट, कथा, कहाणी.